हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे माझ्या मुलीचा बड्डे, म्हणजे माझ्या परीचा बड्डे. आज आहे 19 फेब्रुवारी आणि आज तिचा बड्डे असतो. तर सगळ्यांनी परीला विश करा आणि happy birthday Pari.
Thank you.
तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. आम्ही आवरले, आता दोघींनी पण आवरले. तर परीने आज असा ड्रेस घातला आहे. तर कसा वाटतोय परीचा ड्रेस नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि खूप छान दिसतोय. तर आता आम्ही दोघींनी पण आवरले इकडे. तर आता आम्ही दोघींनी पण आवरले आणि आता आम्ही जाणार आहे बाहेर आणि परीला केक आणायचा आहे आणि परीच्या चॉईसचा केक घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे आता बाहेर.
हो.
आणि दुपार झाली, दुपार म्हणजे 4 वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर. आणि पुन्हा संध्याकाळच्या वेळेला कसं गावामध्ये आज शिवजयंतीना खूप म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये छान प्रकारे अशी साजरी होते, त्याच्यामुळे खूप गर्दी असते तिथं. त्यामुळे आज आम्ही केक आणायला थोडंसं लवकर चाललो आहे. तर चला डायरेक्टली तिथं गेल्यावरती भेटूया. बाहेर खूप ऊन असल्यामुळे मी स्टोल बांधला होता, खूप ऊन होतं. हे बघा, हे बघा, बड्डेचा केक आणण्याची खुशी. पिशवी बिशवी घेऊन निघाले. आली का लिफ्ट? मग कसला केक घ्यायचा तुला?
मला चॉकलेट या फिर स्ट्रॉबेरी, ह्याच्या दोन्ही मधला.
बर, माझी लिपस्टिक लागली तुझ्या गालाला.
गाल काही उपकारले तरी गाल उपकार केले की लावायला.
आता आल्यावरती लिपस्टिक पुसली परीची, गालाला लागली. चला आलं. बड्डेची खुशी. आम्ही आलोय आता खाली ग्राउंड फ्लोअरला. तर आता आलोय खाली आम्ही आणि आता आम्ही जाऊन येतो. तर हा आहे आमचा ग्राउंड फ्लोअरचा परिसर, मी दाखवते तुम्हाला.
इकडं असं बाहेर तर फार ऊन झाले. आता इकडे सगळे प्लॉट्स पडतायत, सगळ्या बिल्डिंग होत आहे, सगळं मोकळं होतं, आता सगळं भरलंय इकडं. इथं पण हे नवीन झालेलं आहे. तर इथं ह्या चौकामध्ये ना खूप छान प्रकारे शिवजयंती साजरी होते संध्याकाळी. तर संध्याकाळी आम्ही आलो ना तर दाखवतो आम्ही तुम्हाला. आलोय आम्ही आता केक शॉप जवळ. हे बघा बर्थडे गर्ल कशी पुढे पुढे झाली केक घेण्यासाठी, किती घाई. चल बघ कसला घ्यायचा. इथे सगळे छोटे छोट्या साईजचे आहेत. इथं कप केक आहेत, हे मोठ्या साईजचे आहेत. खूप छान छान केक आहेत. तर आता आम्ही ह्यामधलाच एक फायनल करणार आहे आणि नंतर दाखवते तुम्हाला संध्याकाळी केक कोणता आहे तो. तर आता परीला फायनल करायला लावते. कोणता घ्यायचा ग? कोणकोणते आहेत ह्यात सांगता का मला जरा?
पायनॅपल आहे, कॅरमल आहे, नंतर केसर कुल्फी,
रसमलाई कोणता आहे?
रसमलाई खाली आहे बघा स्क्वेअर पहिला नंबर.
पहिला का? तो किती किलो?
अर्धा किलो.
अर्धा किलोचा आहे. कितीपर्यंत जाईल?
350.
350. आणि त्याच्या आतमधले कोणते आहेत?
मग 300 वाले, 280 वाले.
म्हणजे स्टार्टिंग 280 पासून का अगोदरपासून पण आहेत?
नाही, 280.
कोणते आहेत 280 वाले? म्हणजे फ्लेवर नाही नाही, फ्लेवर सांगा ना मला तसं, म्हणजे कळेल मला.
केक चॉईस करा ना आधी मध्ये सगळे. हा चोको चेरी, हा ब्लूबेरी, त्याच्या बाजूला स्ट्रॉबेरी आहे, त्याच्या बाजूला आयरिश कॉफी आहे, त्याच्या बाजूला केशर कुल्फी आहे, त्याच्या बाजूला चॉकलेट प्रिन्स आहे.
हां हां हां. मग हे सगळे म्हणजे अर्धा किलोचे आहेत का? घेतला बघ आता तुझ्या पसंतीने.
हाच ना?
हां, मला हा आवडलेला ब्लॅक फॉरेस्ट. बास का आता फक्त केक का अजून काय घ्यायचंय?
तुला घ्यायचं?
मला नाही, तुला काय घ्यायचंय सांग अजून. कॅडबरी, पाणीपुरी संध्याकाळी खायला येऊ ना.
ये.
आपल्याला इथे शिवजयंती बघायला यायचं ना, मग नंतर आपण तेव्हा खाऊ ना.
आत्ता काय घेऊ का?
आत्ता काय खायचंय तुला? घ्यायची का कॅडबरी सांग. तर केक घेतलेला आहे आम्ही इथं. आता घरी गेल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला दिसेल. अजून काय घ्यायचंय सांग. कॅडबरी घे, कोणती घ्यायची ते. किटकॅट द्या ती एक छोटीवाली ना.
सरळ घे व्यवस्थित. चला, तिथे नको जाऊ. नीट नीट व्यवस्थित, खराब होता असं धरायचा. तर केक घेतलाय आता आम्ही आणि बघू आता अजून काय शॉपिंग करायची का. शॉपिंग तर नाही म्हणा, म्हणजे काय घ्यायचं वगैरे आहे का ते बघतो आणि त्याच्यानंतर मग घरी गेल्यावर संध्याकाळी दिसेल तुम्हाला केक. तर आम्ही आलो आहे आता इथं परीला मोमोज घेण्यासाठी. तिला मोमोज आवडतात, व्हेज मोमोज घेणार आहे. बघूया टेस्ट करून. आता मोमोज खा, आहे का नाही, मग संध्याकाळी. आज लय मज्जा आहे बाबा एका पोरीची, है ना? बर्थडे गर्ल,
बर्थडे झाले.
भाईचा बड्डे, आमच्या भाईचा बड्डे. केक वितळायचं नाही ना? हाय तुझी कॅडबरी कुठं पळून नाही जात, ठेवली हे बघ इकडं. तर इथं परीसाठी मोमोज घेतलेले आहेत. खूप छान दिसतंय, एकदम स्पायसी स्पायसी. परी गरम आहे, थोडं थंड होऊ दे मग. गरम आहे ना? कसं लागतंय? छान आहे का? खा. काय थंड बिंड प्यायचं का परी? नको.
काय दुखतो?
<laughs> हाय लक्षात वाटतं, हाय की लक्षात.
कमी.
आवर आवर. आवडलंय ना? तर आता आम्ही इथं फुलं घेतली छान संध्याकाळी डेकोरेशनसाठी. गुलाबाची फुलं वगैरे, हार वगैरे सगळं आहे इथे. देवाचं साहित्य पण भेटतं इथे आणि बुफेसाठी पण आहे इथे. हे पाहू शकता किती छान फ्लावर आहेत. ह्या फ्लावरला काय म्हणतात हो?
सनफ्लावर सारखे, सनफ्लावर सारखं दिसतंय.
अष्टर काहीतरी म्हणतात त्याला, अष्टर सारखं काहीतरी. बघ छान आहे ना?
हा. ते एकदम सनफ्लावर दिसत, ते एकदम सनफ्लावर दिसतात.
तिथं माळा पण आहेत. हा घेतले आता आपण.
व्हाईट सनफ्लावर.
चला आता. तर आता आलोय आम्ही स्वीट होममध्ये. दूध घेते, दूध संपलंय आणि काहीतरी बघूया परीला काय घ्यायचंय का अजून. इथं सामोसा वगैरे छान मिळतो. ए चल आतमध्ये चल. काय घेते?
त्या ना गवा लड्डू आहे, गुलाब राजभोग, जलजिरा आहे.
खायचे असते. खायचे असते.
हा मग हे वरती केक आहे, ते बघ केक. तर आलोय आता आम्ही घरी. आता जातो लिफ्टनी वरती. कशाचा आवाज येतो इथं मीटरमध्ये?
इथं पण एक मांजर चालू होतं तिथं किती चालू.
किटीचा असेल किटी मग. माझ्याकडून तुला बर्थडे गिफ्ट KitKat आणि आजी अण्णाकडून केक.
Thank you.
आजी अण्णाला thank you म्हण.
आजी अण्णा, तुमचं खूप खूप thank you.
मला पण दे की कॅडबरी, फोडून दे की, मला पण आवडते. फोड. हे बघा परीचं काय चाललंय.
मम्मी.
दादूचं होतंय का ग ध्यान तुला? तर थोड्या वेळाने आम्ही परीच्या बड्डेचं एकदम नॉर्मली सिम्पलसं असं डेकोरेशन करणार आहे. काही असं जास्त करत बसणार नाही आहे, कारण घरचे पण कोणी आलेले नाही आहेत, कारण लांब असल्यामुळं, आणि घरातले घरातच आम्ही बड्डे करणार आहे. दिसेल तुम्हाला. भेटू आपण संध्याकाळी पुन्हा. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि 7 वाजता मी डेकोरेशन करायला सुरुवात केलेली आहे आणि परीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आज काही इतकं जास्त डेकोरेशन करणार नाही, सिम्पल डेकोरेशन करणार आहे. आणि मी घरगुतीच बड्डे आहे, कारण घरातच मी बड्डे साजरा करणार आहे. कुठेही आम्ही बाहेर गेलेलो नाही आहे. फक्त दुपारी तिला काही खायचं होतं त्याच्यासाठी बाहेर घेऊन गेलो होतो आणि बड्डे झाल्यावर बघूया काय प्लॅन असेल तो तुम्हाला नक्की समजेल. तर आता मी डेकोरेशन करायला सुरुवात करते आणि कसं डेकोरेशन करते हे पण पहा. चला तर मग. तर मी इथे असं डेकोरेशन केलं होतं फुलांनी आणि आज फक्त फुलांच्या पाकळ्यांनी आणि अख्ख्या फुलांनीच मी डेकोरेशन केलेलं आहे आणि खरंच खूप सुंदर दिसत होतं ते, तुम्ही तर पाहिलंच आहे. आणि बाजूने ना मेणबत्त्यासुद्धा मी ठेवलेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत मेणबत्त्या ठेवलेल्या आहेत त्या, कारण मेणबत्त्या घरामध्ये शिल्लक होत्या म्हणून मग त्याच यूज केला, त्याचा वापर देखील झाला आणि खूप छान वाटत होतं. आणि डेकोरेशन पण एक नंबर झालं होतं, वाटलं नव्हतं एवढा छान बर्थडे होईल तिचा आणि खूप छान वाटते. तर तुम्हाला केक पण कसा वाटला हे पण सांगा. आणि तन्वीच्या आवडीचा केक घेतलेला आहे, म्हणजे परीच्या आवडीचा केक आहे, तिने चॉईस केलेला आहे. तर आता बघा कशी हाय करते, लई खुश आहे ती बड्डे करतोय म्हणून. आणि केक कापण्याची तिला नुसती घाई झाली होती, तर तिला म्हटलं थोडंसं थांब शूटिंग घेईपर्यंत, कारण छान इतकं वाटत होतं ना, ते धूर वगैरे ते खूपच भारी वाटत होतं. त्याच्यामुळे मग थोडीशी शूटिंग घेतली आणि आता त्याच्यानंतर आता तिला ओवाळायला घेणार आहे मी. आणि हा ड्रेस पाहू शकताय, हा तिच्या मावशीने ड्रेस घेतलेला आहे. खूप सुंदर ड्रेस आहे आणि छान दिसते. कशी दिसते तन्वी हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कसा वाटतोय बर्थडे हे पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. असा साधा सिंपल बर्थडे आज आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. बाहेर कुठेही गेलेलो नाही आहे, फक्त घरामध्येच आम्ही सेलिब्रेट केला आहे. कसा वाटतोय नक्की सांगा.
Yeah.
Birthday queen बघा कशी तयार झाली आहे.
हाय.
अशी तयार झाली आमची बर्थडे क्वीन आणि आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि बाकीचं डेकोरेशन पण मी तुम्हाला दाखवते. आणि काय नाही, एकदम घाई गडबडीमध्येच बर्थडे करतोय, कारण तिची पण हौस आहे ना. मी तर म्हणत होते ह्या वर्षी नको करायला, पण म्हटलं चला घरच्या घरी तरी आपण बर्थडे करूया, म्हणून मग आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय. खूप छान डेकोरेशन केलं आहे. आता मेणबत्त्या पेटवतोय आम्ही, नंतर तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते. खूप छान केलेलं आहे, घरगुती एकदम साधं सिंपल डेकोरेशन आहे, पण खूप छान दिसतंय. आणि मी आरतीला म्हणजे ओवाळायला तिला ताटसुद्धा केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर तन्वीला ओवाळण्यासाठी मी इथं ताटसुद्धा करून घेतले. तर आमच्या इकडे असे मुटके वगैरे केले जातात. आणि ही आहे आमची बर्थडे क्वीन, बर्थडे गर्ल. आणि हे छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे. ह्या वर्षी काही एवढं इतकं जास्त केलेलं नाही आहे, सिंपल साधा आहे.
पाहिजे ना त्याला. कुठे लावले? कुठे लावले का?
पेटूया ना आपण छान.
हा, नका लावू का? नका लावू. गालाला लावते, थांब.
Thank you आजी अण्णा. या बर्थडेचा केक खायला.
मला चालते तुला.
खावा आजी अण्णा. खावा एकच.
तर अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. तर अशा प्रकारे परीचा आमच्या बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. केक लागतोय माझ्या तोंडाला. तर कशी दिसत होती परी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बर्थडे कसा झाला हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही नाही, एकदम सिम्पल असा बर्थडे केलेला आहे, नाट लावू नये म्हणून, आणि तरी पण खूप छान झाला आहे बर्थडे. भरपूर केक खाल्ला. परी केक कसा होता? परीच्या पसंतीचा केक होता, चॉकलेट केक.
खूपच छान.
मला दुसरा घ्यायचा होता रसमलाई फ्लेवर, पण तिला चॉकलेट केक आवडतो, मग चॉकलेट केकच घेतला होता. तर अशा प्रकारे सेलिब्रेट झालेला आहे बर्थडे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. उद्या भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या नवीन ब्लॉग येईल, त्या नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया, बाय बाय.